जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला. या हल्ल्यात पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याआधी शरद पवार यांनी त्यांच्या घरी जाऊन संतोष जगदाळे, त्यानंतर कौस्तुभ गणबोटेंच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले. त्यावेळी दोन्ही परिवारांनी त्या ठिकाणी विदारक घटना सांगितली. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदासाठी तब्बल 478 उमेदवारांचे अर्ज वैध झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत उमेदवारांच्या मुलाखती सुरू. छत्रपती सहकारी साखर कारखान्याची 18 मेला निवडणूक होत आहे. यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आणि ग्रामपंचायत सदस्य झालो असे दोन्ही कामं पाहतोय, तरी आपण मला संधी द्यावी ही विनंती. वडिलांचा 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 वडिलांना, कारण वडील सभासद आहेत दादा, त्याच्यामुळे वडिलांचा फॉर्म भरलेला आहे. हा एकच भरलेला आहे सर्वसाधारण.
गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात आज एक विशेष उपक्रम पार पडला. अर्जुनी मोरगाव विधानसभाच्या क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांच्या उपस्थितीत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कामगारांनी या साहित्य वितरण कार्यक्रमात सहभाग नोंदवला आहे.
अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. बडोले साहेब महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री असताना सुद्धा आपण जवळपास 2018-19मध्ये सुद्धा साहित्याचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये दुसऱ्यांदा अशा पद्धतीच्या किटचं वाटप या ठिकाणी होतं आहे. परंतु नुसता किट मुळे आपल्या कामगार कल्याण लोकांचा विकास होणार नाही, तर शासनाच्या अशा 28 प्रकारच्या योजना आहेत आणि त्या योजनासुद्धा ह्या नोंदणीकृत कामगार लोकांना मिळाव्यात अशी आमची अपेक्षा होती. आणि माझ्या माहितीप्रमाणे आमच्या विधानसभा क्षेत्रातील बहुतांशी कामगारांना त्यापैकी जसं शिक्षणाच्या बाबतीतसुद्धा मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ मिळालेला आहे, घरकुलच्या बाबतीतसुद्धा योजनेचा लाभ मिळालेला आहे. अशाच पद्धतीने ज्या 28 प्रकारच्या योजना आहेत त्यांचा लाभसुद्धा आमच्या कामगार लोकांनी घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्याला एक चांगल्या पद्धतीचा वातावरणसुद्धा या ठिकाणी आहे आणि आम्ही त्यासाठी आम्हीसुद्धा एक चांगल्या पद्धतीचे सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांना न्याय देण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील.
काय सांगाल, काय साहित्य मिळालं आहे तुम्हाला?
आपल्याला किचन सेट मिळालेला आहे.
काय काय आहे त्यामध्ये?
त्यामध्ये ड्रम, काही कुकर आणि स्वयंपाकाला लागणारे उपयुक्त साहित्य.
याआधी कुठल्या कुठल्या याचा योजनांचा लाभ घेतलेला आहे आपण?
नाही, यापूर्वी कुठल्याच योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे.
काय काय योजना तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये? कामगारांमध्ये काय काय योजनांचा लाभ आहे?
याच्यात कामगारांचा इन्शुरन्स वगैरे, काही अपघात वगैरे झाल्यास, काही मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी.
कधी केली होती नोंदणी तुम्ही?
आम्ही नोंदणी गेल्या वर्षीच्या तिसऱ्या महिन्यात, तिसऱ्या चौथ्या महिन्यात केली अशी बहुतेक.
काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या डोंबिवलीतील अतुल मोने यांच्या कुटुंबियांनी हल्ल्याविषयी माहिती दिली आहे. कुटुंबियांनी सांगितले की आम्ही तिकडे फिरायला गेलो होतो, त्या ठिकाणी दहशतवादी आले, त्यांनी फायरिंग सुरू केली. त्यांनी विचारलं यामध्ये हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे. सर्वात आधी संजय लेले यांनी हात वर केले, त्यांना लगेचच अतिरेक्यांनी गोळी मारली. त्यानंतर आमच्या समोरच लोकांवर गोळीबार सुरू केला. दहशतवाद्यांविरोधात सरकारने ठोस कारवाई केली पाहिजे अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे.
कृत्य केलेलं. काय संपूर्ण प्रकार होता? तुमच्या बहिणीने काय सांगितलं तुम्हाला आल्यानंतर? काय परिस्थिती होती तिकडे?
परिस्थिती अशी होती, सगळे टुरिस्ट होते, साधारणतः 2,000 ते 3,000 टुरिस्ट त्या ठिकाणी ते फॅमिलीसोबत एन्जॉय करत होते आणि असं काही वाटेल असं स्वप्नातसुद्धा वाटलेलं नव्हतं. आणि अचानक गोळीबार झाला. गोळीबार झाल्यानंतर काही इतकं सिरियस असेल असं कोणाला स्वप्नातसुद्धा वाटलेलं नव्हतं. पण गोळीबार झाल्यानंतर 2 जण अचानक समोर आले, हातात रायफल आणि साधारण एक आर्मीचा जसा वेश असतो तसे युनिफॉर्म सगळ्यांच्या अंगावर होते आणि डोक्यावर गोप्रो होता. कदाचित तो कॅमेरा असेल, कदाचित काय असेल माहीत नाही, पण त्यांच्या हातात रायफल होतं. रायफल कदाचित AK-47 वगैरे, खूप टफ होतं ते. आणि ते सगळं पाहिल्यानंतर सगळेच नागरिक घाबरले होते, सगळे झुकले होते. घोडेस्वारांना दूर नेण्याचा प्रयत्न होता, दूर भगाने की कोशिश थी. अँड त्याच्यानंतर मग एकाने, हेमंत जोशी जे होते, त्यांनी सांगितलं की हे तुम्ही काय करताय, आम्ही तर काहीच केलेलं नाही आहे, प्लीज आम्हाला सोडून द्या, आम्ही काहीच नाही केलं आहे. तर डायरेक्ट हे ऐकल्यानंतर डायरेक्ट त्यांच्या डोक्यात शूट केलं आणि ते लगेचच कोसळले. त्याच्यानंतर त्यांनी सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न केला हिंदू आणि मुस्लिमांना, की हिंदू एका साईडला व्हा, मुसलमान एका साईडला व्हा. कोणीच टुरिस्टने त्याला प्रतिसाद दिला नाही. आणि त्याच्यानंतर अतुलने म्हटलं की म्हणजे माझी जी बहीण आहे तिच्या मिस्टरांनी म्हटलं की प्लीज आम्हाला सोडून द्या, आम्ही काहीच नाही करणार, आम्ही इथून निघून जाऊ, आम्हाला प्लीज सोडून द्या, आमच्यावर गोळीबार करू नका. तर त्याच्या डायरेक्ट हे शब्द ऐकल्यानंतर डायरेक्टच त्याच्या पोटामध्ये गोळीबार केला आणि तो पण धारातीर्थी पडला. त्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिमांना परत विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे. माझे जिजाजी होते, त्यांनी हात वर केला. अचानक हात वर केल्या केल्या त्यांच्या डोक्यात गोळीबार केला. आणि हे सगळे डोळ्यात देखत या सगळ्या लेडीजच्या समोर घडल्यानंतर त्यांची त्या क्षणी काहीच मनस्थिती नव्हती की काय करावं. सगळे जे घोडेस्वारीसाठी आलेले असतात तिथे, जे पर्यटकांना साथ देण्यासाठी आलेले असतात ते घोडेस्वार, जे त्यांना रोजगार वगैरे मिळत असतो, ते सगळे तिथे होते. आणि तिथे त्यांना सांगत होते की तुम्ही आता पळा, तुमच्या जीवाला वाचवा, हे सगळे आर्मी जे आहेत खालचे ते त्यांना वाचवतील.
हे जे दहशतवादी आले होते, नेमकं काय म्हणत होते ते?
आणि ह्या शब्दानंतर
इकडे काय त्यांनी काही घोषणा दिला, तुम्ही मगाशी जे बोलला.
घोषणा वगैरे कोणीच काही दिलेल्या नाही आहेत, घोषणा वगैरे काहीच झालेली नाही आहे. फक्त हिंदू मुस्लिमांना सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न त्या 2 दहशतवाद्यांनी केला होता. 2 ते 4 दहशतवादी जर 2000 पर्यटकांना काबूत ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर भारताची सुरक्षा व्यवस्था आज कुठवर आहे? आज भारताची पूर्ण जगामध्ये नंबर 4ची आर्मी आपण म्हणतो, मग आपली ही सुरक्षा व्यवस्था कुठेतरी कमी पडते का, असं प्रश्नचिन्ह आपल्या सगळ्या नागरिकांसमोर येत असतं.
आता काय मागणी असेल तुमची?
आता मागणी हीच असेल सगळ्याच इंजुर्ड झालेल्यांची किंवा मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांची, हीच सगळ्यांची मागणी आहे की त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना जे सगळे कर्ते पुरुष आहेत ते सगळ्या कर्त्या पुरुषांसाठी जे काही फॅमिलीसाठी जे काही करता येईल तो प्रयत्न सरकारने निश्चित करावा आणि जॉब किंवा ह्या संदर्भात त्यांना मदत करावी, ही एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि आज भारत सुरक्षित जर नसेल तर मग प्रश्न येतो की आम्ही हिंदू आहोत म्हणून आमची चूक झाली का, हा प्रश्न नक्कीच समोर येतो.
नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्यावर सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्याची जबाबदारी आहे. या संदर्भात अविनाश कुमार यांच्याकडून माहिती आली आहे. कायदा आणि सुव्यवस्था अंतर्गत ही मोहीम पोलिसांनी राबवली आहे. कम्युनिटी पोलिसांनी मिशन सहयोग ही संकल्पना राबवली असून राज्यातील तरुण बेरोजगार राहिले तर चुकीच्या मार्गावर जाऊ नयेत म्हणून नांदेड पोलिसांच्या वतीने मिशन उडान अंतर्गत पोलिसांच्या तरुणांशी थेट संवाद होईल हे या मागचे मूळ उद्दिष्ट आहे. युतीसाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांना हिरवा कंदील दाखवून दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना ताटकळत ठेवून परदेशवारीला रवाना झाले आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात नक्की हितगुज कोणती झाली आहे याबाबत नेमकी माहिती देण्यास अद्याप तरी दोन्ही नेत्यांनी नकार दिला आहे. परंतु इकडे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना व राज ठाकरेंचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात युती होण्याची जोरदार चर्चा चालू आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना दिलासा दिला आहे. एप्रिलच्या कडाक्याच्या उन्हात थंड वाऱ्याची झुळूक यावी तसेच लाडक्या बहिणींच्या बाबतीत खास बातमी आहे. कोणी कितीही सांगितले, तुम्हाला कितीही भडकवले तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अशी खात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. आपल्या राज्यात बदल घडविण्यासाठी आणि सर्वसामान्य महिलांना स्वबळावर काही करता यावं यासाठी ही योजना राबवली आहे, असे उपमुख्यमंत्री जाहीररित्या सांगताना बहिणींचा हक्क बहिणींना लवकर मिळणार हे आश्वासन देखील दिले आहे. पाकिस्तानातील दहशतवादी हाफिज सईदच्या लष्कर ए तैयबा LET या संघटनेच्या TRF या गटाने जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरील हल्ल्याची जबाबदारी ते स्वीकारत आहेत. या हल्ल्यात 26 लोकांचा जीव गेला. या हल्ल्याचा मास्टरमाइंड हा अनेक दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी झाला आहे. त्याला पकडणे हे तपास यंत्रणेसमोरचे मुख्य लक्ष्य आहे. टॅरिफ आणि जागतिक व्यापार युद्धाची भीती हळूहळू कमी होत असून अनेक देश अमेरिकेशी चर्चा करत आहे. या दरम्यान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या परस्पर शुल्कामुळे निर्माण झालेल्या जागतिक संकटाच्या पार्श्वभूमीवर भारतासाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. अमेरिकेसोबत द्विपक्षीय व्यापार करार करणारा भारत लवकरच पहिला देश बनू शकतो. अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट बेसंट यांनी भारत आणि अमेरिकेत व्यापार करार अंतिम टप्प्यात असल्याचे संकेत दिले आहे.